नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. केंद्रीय होमिओपॅथिक संशोधन परिषद अंतर्गत एस टी एस एच दोन हजार तेवीसमध्ये संपूर्ण भारतातील संशोधन प्रकल्पासाठी निवडलेल्या एकशे नव्वद विद्यार्थ्यांपैकी शहात्तर विद्यार्थी प्रकल्पांना पारितोषिकासाठी निवड करण्यात आली आहे. त्यापैकी चार विद्यार्थी महाराष्ट्रातून निवडले गेले आहेत. त्यामध्ये प्रतीक्षा महावीर नकाते यांची निवड करण्यात आली आहे. कैलासवासी श्रीमती हौसाबाई होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय हॉस्पिटल, निमशिरगाव या महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहेत. या संशोधनासाठी प्राचार्य डॉक्टर शुभांगी मगदूम, डॉक्टर पल्लवी पाटील, डॉक्टर अश्विनी कुलकर्णी, डॉक्टर पद्मावती कुंभार, डॉक्टर अभिजित कोरे व कुटुंबाचे मोलाचे सहकार्य लाभले. या पारितोषिकाचे वितरण दिल्ली येथे मार्च महिन्यात होणार आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.